विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आज आहे 14 ऑक्टोबर आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपण बघणार आहोत. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या नोटबुकमध्ये देखील आपण नोट डाऊन करून घेऊ शकता. डेली सकाळी 7 वाजता आपला चालू घडामोडींचा व्हिडिओ येत असतो, त्यामुळे आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिल्या व्यावसायिक इलेक्ट्रिक ट्रक बॅटरी स्विपिंग आणि चार्जिंग स्टेशनचे उद्घाटन कुठे झाले? तर हे झालं आहे सोनीपत या ठिकाणी. इलेक्ट्रिक आणि जैव इंधनावर चालणाऱ्या वाहनांना प्रोत्साहन देऊन इंधन आयात खर्च आणि लॉजिस्टिक खर्च कमी करणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. बॅटरी स्वॅपिंग आणि चार्जिंग स्टेशन हे जैव इंधनाला प्रोत्साहन देण्यासाठी, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी आणि प्रदूषण कमी करण्यासाठी सरकारच्या प्रयत्नांचा एक भाग आहे. पुढील प्रश्न, अंमली पदार्थ नियंत्रण आणि सायबर सक्षम अंमली पदार्थ गुन्ह्यांमध्ये सहकार्य वाढवण्यासाठी कोणत्या दोन संस्थांनी सामंजस्य करार केला? तर तो केला आहे NCB आणि RRU. या सामंजस्य कराराचा उद्देश डार्कनेट अंमली पदार्थ बाजार, क्रिप्टोकरन्सी ट्रेसिंग आणि सायबर धोक्याची बुद्धिमत्ता यासारख्या क्षेत्रात संशोधन, तंत्रज्ञान विकास आणि प्रशिक्षणास सहकार्य करणे आहे. दोन्ही संस्था NCB अधिकाऱ्यांसाठी cyber forensic, blockchain forensic, OSINT आणि वर्तणुकीय प्रोफायलिंगवर विशेष प्रशिक्षण कार्यक्रम विकसित करतील आणि वितरित करतील. पुढील प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याच्या बांधकामाचा खर्च किती आहे? तर तो आहे 19,650 कोटी रुपये. हे विमानतळ 19,650 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आले आहे आणि डिसेंबर 2025पर्यंत त्याचे व्यावसायिक कामकाज सुरू होण्याची अपेक्षा आहे. विमानतळाची रचना कमळाच्या आकाराची आहे, जी भारताच्या वारसाचे प्रतीक आहे आणि व्यापार आणि पर्यटन संबंध वाढवते. यानंतर पुढील प्रश्न, तेलंगणाची औषध निर्मिती क्षमता वाढवण्यासाठी अमेरिकेतील औषध कंपनी एली लिलीने किती गुंतवणुकीची घोषणा केली आहे? तर ती केली आहे 1 अब्ज डॉलर. 1 अब्ज डॉलरच्या गुंतवणुकीमुळे हैदराबादमधील एली लिलीचे उत्पादन आणि संशोधन आणि विकास कार्यांना चालना मिळेल, जे आधीच जगाची लस राजधानी म्हणून ओळखले जाते. या नवीन सुविधा जागतिक बाजारपेठेसाठी महत्त्वाची औषधे तयार करतील, ज्यामध्ये मधुमेह, कर्करोग, अल्झायमर रोग आणि स्वयंप्रतिकारक स्थितींवरील उपचारांचा समावेश आहे. पुढील प्रश्न, UK आणि भारत यांच्यातील सह उत्पादन आणि संयुक्त प्रकल्पांना चालना देण्यासाठी कोणत्या दोन संस्थांनी सामंजस्य करार केला? तर तो केला आहे BFI आणि NFDC. या सामंजस्य कराराचा उद्देश चित्रपट सहनिर्मिती आणि संयुक्त प्रकल्पांमध्ये UK आणि भारत यांच्यातील सहकार्य मजबूत करणे आहे. हे उद्योग कार्यक्रम आणि नेटवर्किंग प्लॅटफॉर्मद्वारे द्विमार्गी व्यावसायिक देवाणघेवाणीला प्रोत्साहन देण्यासाठी डिझाईन केलेले आहे.
यानंतर पुढील प्रश्न. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करायचं. पुढील प्रश्न, भारतातील पुढील अमेरिकन राजदूत म्हणून अमेरिकन सिनेटने कोणाची नियुक्ती केली आहे? तर ती केली आहे सर्जिओ गोर यांची. सिनेटने 38 वर्षीय सर्जिओ गोर यांच्या नावाची बाजू 51 आणि विरोधात 47 मते घेऊन पुष्टी केली. अमेरिकन सरकारच्या सततच्या शटडाऊन असूनही गोर यांच्या नियुक्तीला सिनेटने यशस्वीरित्या मान्यता दिली. यानंतर पुढील प्रश्न, 2025मध्ये आंतरराष्ट्रीय अभिधम्म दिन कुठे साजरा करण्यात आला? तर तो साजरा करण्यात आला ग्रेटर नोएडा या ठिकाणी. बौद्ध विचारांमध्ये अभिधम्माचे महत्त्व साजरा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय बुद्धिस्ट कॉन्फेडरेशन आणि अनेक भागीदारांना या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. बौद्ध विचार समजून घेण्यात अभिधम्माची प्रासंगिकता या विषयावर एक आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये तत्त्वज्ञान, नीतिमत्ता आणि मानसशास्त्र या विषयांवर चर्चा झाली. पुढील प्रश्न, इंटरपोलच्या ऑपरेशन हियाची 6 अंतर्गत कोणत्या संस्थेने 8 जणांना अटक केली? तर ती केली आहे CBIने. ऑपरेशन हियाची 6मध्ये सायबर सक्षम आर्थिक गुन्हे, व्हॉइस फिशिंग, प्रेम घोटाळे आणि ऑनलाईन फसवणूक यावर लक्ष केंद्रित केले गेले. तपासकर्त्यांनी 68,000हून अधिक बँक खाती ब्लॉक केली आणि फसव्या क्रियाकलापांशी संबंधित सुमारे 400 क्रिप्टोकरन्सी वॉलेट गोठविले. पुढील प्रश्न, ध्रुवीय रेशीम मार्गाच्या शुभारंभाचे चिन्ह म्हणून कोणते जहाज निंगबो झोशान चीन ते फेलिक्स्टो UKपर्यंत आर्क्टिक मार्गे जाणारे पहिले व्यावसायिक जहाज बनले? तर ते आहे इस्तंबूल पूल. ध्रुवीय सिल्क रोड हा चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हचा एक भाग आहे आणि आर्क्टिक महासागरातून जाणारा निळा आर्थिक मार्ग म्हणून त्याची कल्पना केली आहे. या मार्गाचा उद्देश रशियाच्या किनाऱ्यावरील उत्तरी सागरी मार्गद्वारे पूर्व आशिया, उत्तर अमेरिका आणि पश्चिम युरोपला जोडणे आहे. पुढील प्रश्न, कोणत्या राजनैतिक पुढाकाराने मॉस्कोमध्ये चर्चा आयोजित केली होती, ज्यामध्ये भारत, चीन आणि पाकिस्तान उपस्थित होते आणि श्री मुत्ताकी यांना प्रथमच अधिकृत सदस्य म्हणून समाविष्ट केले होते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, मॉस्को स्वरूप. मॉस्को फॉर्मॅट हा अफगाणिस्तान संघर्षाला तोंड देण्यासाठी आणि स्थिरता वाढवण्यासाठी 2017मध्ये स्थापन झालेला एक प्रादेशिक राजनैतिक उपक्रम आहे. प्रादेशिक देशांमधील सहकार्याद्वारे अफगाणिस्तानातील शांतता आणि राष्ट्रीय सलोखा सुलभ करणे हे या व्यासपीठाचे उद्दिष्ट आहे. यानंतर तुमच्यासाठी होमवर्क, मानव वन्यजीव सह अस्तित्व या थीमसह वन्यजीव सप्ताह 2025मध्ये किती राष्ट्रीय प्रकल्प सुरू करण्यात आले? 3, 4, 5 की 6? या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. तसेच लक्षात घ्या, या प्रश्नाचं जे राईट आन्सर आहे ते आपण आज रात्री 10 वाजता यूट्यूब शॉर्टच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा. या प्रश्नाचं उत्तर चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करा आणि डेली सकाळी 7 वाजता येणारा व्हिडिओ आवर्जून बघा. तुमच्या करंट अफेअरच्या नॉलेजमध्ये नक्कीच या ठिकाणी भर होईल. Thank you.